ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंतर्गत अंबरनाथ पश्चिम छत्रपती शिवाजी महाराज भाजी मार्केट जवळील सर्कस मैदानात दिनांक 26 फेब्रुवारीला एक दुर्दैवी घटना घडली. या घटनेत शॉर्ट सर्किट होऊन 14 सिलेंडरांचा स्फोट झाला. त्यात 40 ते 50 झोपड्यांना भीषण आग लागली असल्याने पीडितांचे घरासंसाराचे सामान उद्ध्वस्त झाले होते. संध्याकाळ होऊ लागली. रात्र कशी काढायची ही चिंता तेथील लोकांना सतावू लागली. द युवा युनिटी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष योगेश चलवादी व त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्कस मैदान येथे जाऊन पाहणी केली. रात्री 10च्या सुमारास द युवा युनिटी फाउंडेशनच्या पुढाकाराने इमत फाउंडेशन व स्पंदन फाउंडेशन यांच्या मदतीने 55 लोकांसाठी चटाई, मच्छरदाणी व ब्लँकेटची सोय करण्यात आली. तसेच तेथील एका नागरिकाने महिलांना उद्या नेसायला साड्या नाही, ते मिळालं तर बरं होईल अशी विनवणी केली असता स्वावलंबी बचत गटच्या माध्यमातून 70 साड्यांचे वाटप करण्यात आले. या वाटप करताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष योगेश चलवादी, अंबरनाथ पोलीस ठाण्याचे PSI Ahire, ASI Chavan, Noor Shaikh, Rohit Kumbhar, Rohit Yadav, Anutosh Vishwakarma, Pradeep Verma, Rohit Yadav, Vedika Kolekar, Ankita Thokal, Tejashri Jadhav, Madhu Kanojia, Vivek Vikas, Abhishek, Chandrakant, Pravin Gupta यांच्यासह इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. दादा, आमच्या लोकांना रात्र उघड्या आकाशाखाली आणि थंडीत कशी काढायची हा प्रश्न पडला होता. तुम्ही सायंकाळी आले, शब्द दिला आणि लगेच रात्री 10 वाजता शब्द पूर्ण केला आणि आम्हाला मदत केली. तुमचे खूप खूप आभार, असे सोहम इंगोले व सर्कस मैदान येथील लोकांनी त्यांचे मनोगत व्यक्त करताना सांगितले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.